नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2024च्या insuranceclaimचे पैसे खात्यात जमा झालेले आहे, तरी काही शेतकऱ्यांना त्याचा SMS आलेला नाही. तर आपण आपल्या मोबाईलवरून कशाप्रकारे ते चेक करता येईल ते बघूया. आपण आलो आहेत गुगल क्रोमवरती. तिथे आपण टाकूया प्रधानमंत्री फसल बीमा योजना. इथे आपण प्रधानमंत्री फसल बीमा योजना .gov.inवरती आलो आहे. इथे आपण चेक करूया फार्मर कॉर्नर. फार्मर कॉर्नरवरती गेलं, तिथे आपण लॉग इन फॉर फार्मर आहे, तिथे आपण आपला मोबाईल नंबर टाकून लॉग इन करून घ्यायचं. आता मी इथे माझा मोबाईल नंबर टाकतो. आपण आपला मोबाईल नंबर टाकून कॅप्चा कोड टाकून रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करायचं, OTP पाठवून घ्यायचा. आपल्याला OTP आला आहे, आपण OTP टाकून घेऊया. आणि सबमिट करून घेऊया. आता इथे आपली पूर्ण डिटेल्स येईल. डिटेल्समध्ये आपण इथे प्रिव्हियस पॉलिसी डिटेल्समध्ये आपण इथे जे इयर आहे, वर्ष जे आहे ते आपण 2024चा पीक विमा जमा झालेला आहे, तर आपण 2024चा पाहू क्लेम. तर इथे दिसेल पॉलिसी नंबर, इथे टोटल क्लेम पेड. इथे तुम्ही पाहू शकता की तुम्हाला 2570 रुपये या व्यक्तीला 2570 रुपये जमा झालेले आहेत. इथे टोटल क्लेम पेड म्हणून असा रेड हायलाईट होईल. इथे क्लिक करून घेऊया आपण. इथे तुम्हाला वरती एक मॅसेज येईल, account number, application detail, claim टाईपमध्ये लोकलाइज इन, टोटल अमाऊंट किती पेड झाली ते दिसेल. ते इथे तुम्ही तुमचं बघू शकता का तुम्हाला पेमेंट झाला आहे की नाही, असं तुम्ही चेक करू शकता. दुसरी एक पद्धत आहे, CropInsurance जी ॲप आहे त्या ॲपमधून सुद्धा चेक करू शकतो आपण. ती ओपन करून घ्यायची. माझ्याकडे इथे ओपन केली आहे मी. इथे जायचं क्रॉप लॉस इंटिमेशनवरती, इथे क्लिक करायचं. नंतर इथे स्टेट maharashtra, सेशन खरीप टाकायचं, स्कीम प्रधानमंत्री फसल बीमा योजना. आपण कोणत्या वर्षात चेक करणार होतो, 2024चं. इथे प्रोसीडवर क्लिक करायचं. इथे प्रोसेसमध्ये आपण दोन वेळा आपण अप्लिकेशन केले होते त्यांना का लॉस पिकाचं नुकसान झालेलं आहे. तिथे आपण हे प्रोसेसमध्ये होते, कंप्लेंटमध्ये जायचं. इथे जर काही आलं कंप्लेंटमधून तर आपला जो क्लेम आहे तो अप्रूव्ह झालेला आहे. इथेसुद्धा आपल्याला असं चेक करता येते.